या अस्तित्वाच्या समुद्रात आपला सुद्धा आवाज उठायला हवा. जर आपण आवाज काढला नाही, अन्यायाच्या विरोधात लढलो नाहीत, समाजाच्या हितासाठी लढलो नाहीत आणि आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी सुद्धा लढलो नाही, तर आपण जिवंत असल्याचा पुरावा भेटत नाही. मग आपण जिवंत असल्याचा पुरावा कधी भेटतो? आपण जिवंत असल्याचा पुरावा तेव्हा भेटतो, या अस्तित्वाच्या समुद्रात आपण काहीतरी गर्जना केली, आपण काहीतरी विरोध केला, आपण समाजाचं रक्षण केलं, आपण धर्माचं रक्षण केलं, तरच आपला आवाज समाजाला ऐकू येतो, अन्यथा आपला आवाज समाजाला ऐकू येत नाही. आपण जर शांतपणे जगलो तर मुर्दा लाश जशी पाण्यावर तरंगते तसं आपण जगत असतो, अन्याय सहन करत असतो, अत्याचार सहन करत असतो. आणि जो माणूस सहन करत जगतो, पूर्ण आयुष्य सहन करत जगतो, तो नरकात जगल्यासारखा आहे. वर गेल्यावर नरकात जाण्याची गरज नाही, इथंच त्याला नरक आहे. म्हणून या अस्तित्वाच्या समुद्रामध्ये तुमचा सुद्धा आवाज उठायला हवा.